नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. मुंबईमधलं एक अनधिकृत होर्डिंग कोसळलं, त्याच्याखाली 14 एक लोकांचा मृत्यू झाला, कित्येक जखमी झाले. हे प्रकरण समोर आल्याच्या नंतर सगळ्यात पहिली जी प्रतिक्रिया उमटत आहे ती की मुंबईवरती गेले कित्येक वर्षांपासून ज्यांचं अधिराज्य आहे, ज्यांचं वर्चस्व आहे, प्रत्यक्ष सत्ता राहिलेली आहे, Delhi किंवा मुंबईची सत्ता असो किंवा नसो, मुंबई महानगरपालिकेची सत्ता आपल्या हाती ठेवण्यामध्ये Shivsena आधीची आणि आताचा उद्धव ठाकरे गट यांना यश मिळालेले आहे. त्यामुळे सगळ्यात पहिला याचा आरोप, याचा दोष, याचा गुन्हा जातो तो उद्धव ठाकरेंवरती. अनधिकृत होर्डिंगच नव्हे का आता ह्यांनी जो पक्षच अनधिकृत बळकावलेला आहे असं म्हणावं लागेल. ते आम्ही म्हणण्याचे कारण पण सांगतो. पहिली गोष्ट म्हणजे मुंबई हे जागतिक उलाढालीचं मोठं केंद्र आहे, आर्थिक केंद्र आहे. केवळ Maharashtra ची राजधानी, केवळ भारताचे काही आर्थिक मोठं शहर असं नसून जगभरातल्या आर्थिक उलाढालीचं मोठं केंद्र आहे. अशा वेळी ह्या ठिकाणचं जे काही स्थानिक प्रशासन आहे ते अतिशय उत्तम असायला हवं होतं. कित्येक वर्षांपासून तुमच्याकडे ह्या मुंबईची सत्ता असताना सुद्धा तुम्ही ह्या शहराचा तसा चेहरा समोर आणू शकलेले नाहीयेत. हे सगळ्यात मोठं अपयश आहे उद्धव ठाकरेंचं. त्यांचे जे कोणी समर्थक असेल त्यांनी याचं उत्तर द्यावं की आजही ज्या पद्धतीने नाले तुंबले जातात, मुंबई पाण्याखाली जाते, किंवा जे 4 मोठे प्रकल्प ठळक महाविकास आघाडीच्या काळामध्ये रखडलेले, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मेट्रो, त्याच्यानंतर आरे कारशेड, तिसरं जे प्रकरण होतं धारावीच्या झोपडपट्टीचं आणि बुलेट ट्रेन. हे ठळक म्हणून उदाहरण घेतो, बाकी तर कित्येक आहे. हे प्रकल्प मुंबईमध्ये मार्गी लागू शकले नाहीत महाविकास आघाडीच्या काळामध्ये. म्हणजे हे ज्या गप्पाट्या करतात, मोठ्या मोठ्या वल्गना करतात, ह्यांनी याचं उत्तर द्यावं. पहिले घोषणा करतात की तुम्ही मुंबईच्या विकासाचे जे प्रकल्प आहेत ते मार्गी का लावू शकले नाहीत. कोस्टल रोडचं प्रकरण असो, समुद्र सेतू असो, कितीतरी गोष्टी अशा होत्या की ज्या तुम्ही असंच तुमची प्रतिमा करू शकलेले नाहीत की तुम्ही विकासाभिमुख आहेत म्हणून. तुम्ही कायमस्वरूपी हप्ते वसुलीच्या पर्यंत राहिले आणि आता हे त्याचं प्रतीक आहे. ही सेना, उबाठा Shivsena ही अनधिकृत आम्ही म्हणतो त्या अर्थाने, कारण की ही अनधिकृत सगळ्या गोष्टीच्या पाठीमागं होत. अधिकृत कुठला विकास करण्याच्या अपेक्षा ह्या सगळ्या अनधिकृत धंदे आणि त्याच्यापासून हप्ते वसूल करणे ह्याच्याशिवाय दुसरं काही केलं नाही असा आरोप त्याच्यामुळे करावा लागतो. त्याचं प्रतीक म्हणजे हे कोसळलेलं होर्डिंग आहे.
तुम्हाला विकासाचे कुठलेही ठळक असे प्रकल्प ह्या सगळ्या कालखंडामध्ये तुमची जेव्हापर्यंत सत्ता होती तेव्हा आणि महाविकास आघाडीच्या काळात 2.5 वर्षाच्या काळात तुम्ही मुख्यमंत्री होता त्या काळात हे तुम्हाला करता आलेलं नाही. त्याच्यामुळे हा पहिला आरोप आहे उद्धव ठाकरे गटावरती की तुम्ही ही तुमच्याकडं असलेली ही जी सत्ता आहे म्हणजे अनधिकृत होर्डिंग नव्हे, अनधिकृत शिवसेनेची अनधिकृत जी सत्ता आहे उबाठाची, ती एका अर्थाने कोसळली असं म्हणावं लागेल किंवा कोसळत पाहते आहे. दुसरा गंभीर मुद्दा मुंबईशी रिलेटेड होत होतो, पुन्हा संबंधित आहे. मुंबईमध्ये बॉम्बस्फोट झाले, त्याच्यामधला जो आरोपी आहे तो तुमच्याबरोबर आता निवडणुकीत प्रचारामध्ये दिसतो. मुंबईशी तुम्ही ही जी गद्दारी केली, 26/11चे जे हल्लेखोर होते त्याला पकडलं, त्याला फासावर चढवलं, त्या उज्ज्वल निकमांच्या विरोधामध्ये आत्ता तुम्ही ज्यांच्या मांडीला मांडी लावून बसलेले आहेत ते Congress चे विजय वडेट्टीवार ज्या पद्धतीनं विधानं करतात विरोधी पक्ष नेते असलेले, आणि तुम्ही ते ऐकून घेता. करकरेंच्या छातीमध्ये गेलेल्या गोळ्या, शरीरात गेलेल्या गोळ्या कुठल्या होत्या आणि करकरेंना कसाबनी नाही, कसाबच्या सहकार्यांनी नाही, ते संघावाल्यांनी कसं मारलेलं आहे असं वडेट्टीवार सांगणार आणि हे उद्धव ठाकरे बाजूला बसून ऐकून घेणार. म्हणजे पहिला जो गंभीर मुद्दा आहे की तुम्ही मुंबईच्या विकासाच्या बाबतीमध्ये काहीच करू शकले नाही किंवा उलट जे काही होत पाहते त्याच्यामध्ये अडथळा आणला. धारावी झोपडपट्टी विकासाचा जो प्रकल्प किंवा झोपडपट्टी पुनर्वसनाचे जे सगळे प्रकल्प पेंडिंग राहिले, रखडत राहिले, त्याला जबाबदार कोण? आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या मुंबईचा जीव घेण्याचा ज्यांनी प्रयत्न केला, मुंबईच्या आधीचे बॉम्बस्फोट असो, नंतर 26/11चा हल्ला असो, या सगळ्यातले जे आरोपी आहेत, जे गुन्हेगार आहेत, त्यांच्याबरोबर तुम्ही आता आहात. ते जे मांडणी करतायत भगवा दहशतवाद या नावाखाली मालेगाव बॉम्बस्फोट काय किंवा 26/11च्या हल्ल्यामध्ये संघच कसा होता, हे सगळे गोवण्याचा प्रयत्न करणारे मुश्रीफ सारखे पोलीस अधिकारी, त्यांना साथ देणारे बाकी सगळे लोक, त्यांच्याबरोबर तुम्ही बसलेले जाता. शरद पवार असो किंवा तेव्हाचे गृहमंत्री सुशील कुमार शिंदे असो किंवा पी चिदंबरम असो, हे सगळे Congress चे लोक, हे तुमच्या बरोबरचे, हे सगळे, या सगळ्यांनी भगवा दहशतवाद नावाची नवीन संकल्पना आणून ती जबरदस्ती घुसडण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये प्रज्ञा सिंग काय किंवा कर्नल पुरोहित काय यांना कसं अडकवलं मालेगाव बॉम्बस्फोटामध्ये, किंवा आता सुद्धा हा जो संशयाचा सगळं ठरून ठरून तुम्ही काय म्हणता हवा तयार करायला संशयाची उज्ज्वल निकमांच्या भोवती, त्याच्या निमित्तानं एकूणच तुम्ही ह्या सगळ्या राष्ट्रविरोधी देशद्रोही लोकांच्या बरोबर मांडीला मांडी लावून बसायला लागलात. ते तुम्ही मुंबईशी द्रोह करायला लागलात. एक तर आर्थिकदृष्ट्या तर तुम्ही द्रोह केलेलाच होता, आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ज्यांनी मुंबईवरती हल्ले केले, ज्यांनी मुंबईची ही जी सगळी व्यवस्था आहे ती उद्ध्वस्त करून टाकण्याचा डाव केला, डाव आखला, डाव ह्या सगळ्याला साथ देणारे जे लोक आहेत त्यांच्या तुम्ही मांडीला मांडी लावून बसता, हा किती गंभीर प्रकार आहे. आणि तिसरा जो व्यापक अतिशय मुद्दा असा आहे की ज्याच्यासाठी परत उद्धव ठाकरे सुद्धा जबाबदार आहेत. Shivsena ही मूलतः हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती भाजप बरोबर गेलेली होती. 1989 पासून आतापर्यंत 35 वर्षापासून 2019च्या निवडणुकीपर्यंत, लोकसभेच्या निवडणुकीपर्यंत ही युती टिकलेली होती. फक्त एक अपवाद 2014चा की तुम्ही स्वतंत्रपणे लढलात विधानसभेत, ते जर सोडलं तर सगळ्या लोकसभा आणि सगळ्या विधानसभा एकत्र लढले होते. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा धागा हा हिंदुत्वाचा. राम मंदिराच्या प्रश्नासाठी ज्या पद्धतीनं भाजपने आपली सगळी शक्ती खर्च केली, राम मंदिराचं जे आश्वासन दिलेलं होतं आणि आता प्रत्यक्ष जेव्हा ते राम मंदिर प्रत्यक्षामध्ये म्हणजे अस्तित्वात त्याचा मोठा भाग आलेला आहे आणि बाकीचं काम आता चालू आहे, मूर्तीची प्राणप्रतिष्ठा चालू आहे, नेमकं त्याच काळामध्ये तुम्ही त्याच्या विरोधामध्ये जाऊन म्हणजे आजपर्यंतचा जो तुमचा प्रामाणिक मतदार होता हिंदुत्ववादी, त्याच्यामध्ये परत पुन्हा तुम्ही ज्या मुंबईमधल्या मराठी माणसाच्या नावाचं तुणतुणं परत परत वाजवता, तो सगळा मुंबईचा मराठी माणूस, तो सगळा तमाम मुंबई प्रदेशातला हिंदू माणूस ज्याच्या आस्थेचा विषय होता ना, आज तुम्ही परत त्याची खिल्ली उडवणारे, त्याच्यावरती टीका करणारे, सनातनच्या नावानं वाटेल तसं बोलणाऱ्याच्या बाजूने उभे आहात. हे तिन्ही मुद्दे लक्षात घ्या. मुंबई ही आर्थिक राजधानी कशी आहे, मुंबईवरती प्रत्यक्ष हल्ला करणारे कसे आणि कोण लोक होते, आणि तिसरा व्यापक हिंदुत्वाचा मुद्दा. तिन्ही पातळीवरती विचार केला तर आता ज्यांनी मुंबईवरती दीर्घकाळ सत्ता चालवली ते उद्धव ठाकरे आणि त्यांचा उबाठा Shivsena गट, त्याला आम्ही अनधिकृत म्हणतोय, त्याचं कारण ते आहे. वसंतवाणी, अनधिकृत ते होर्डिंग कोसळे, हकनाक मेले जीव किती, परवाना सांगा दिला यांना कोणी, भ्रष्टाचार धुणी बडवाती, सारी माजलेली बजबजपुरी, यंत्रणा अपुरी शासनाची, मुंबईवरती कुणाची ती सत्ता, कुणा हाती पत्ता व्यवस्थेचा, मराठी माणूस त्याच्या नावे बोंब, विकासाचा कोंब खुडूनिया, अस्मितेची खोटी जाळूनी मशाल, मुंबईचे हाल केले यांनी, कांत भिंडे नावे भ्रष्टाचारी धंदे, कांत भिंडे नावे भ्रष्टाचारी धंदे, सगळेच मिंधे खुर्चीचे हे, सगळेच मिंधे खुर्चीचे. आज हे केवळ होर्डिंगच नाही, हे होर्डिंग कोसळले, त्यासोबतच आता येत्या या निवडणुकीमध्ये ही लोकसभा निवडणूक आता मुंबईच्या पट्ट्यातली शिल्लक राहिलेली आहे, ह्यांची शिवसेनाच अनधिकृत आहे असं मी म्हणेन. या तीन मुद्द्यावरती तुमची सेना बिलकुल अधिकृत नाही. तुमच्या मागे जसे आमदार खासदार उरलेले नाहीयेत, जे तळमळीचे कार्यकर्ते हिंदुत्ववादी तेही उरलेले नाहीयेत, आणि आता ह्या कोसळलेल्या होर्डिंगनी हे सिद्ध करून दिलेलं आहे की हे जे सगळे अनधिकृत धंदे आहेत ते आता गळ्याशी आलेले आहेत आणि सर्वसामान्य मतदार प्रत्यक्ष आपल्या कृतीतून तुम्ही जिच्यावरती कब्जा ठेवून आहात ती Shivsena तुम्ही फुकट तुमच्या वडिलांचं नाव सांगतात, प्रत्यक्ष कृती काही न करता. तुम्ही प्रत्यक्ष हिंदुत्वाची बाजू न घेता हिंदुत्वाच्या विरोधात उभे आहात. तुम्ही ज्याच्यावरती ज्या काही छोट्या भागावरती शिवसेनेच्या तुम्ही कब्जा करून बसलेला आहात तोही आता अनधिकृत आहे. हेच मतदार आपल्या कृतीतून सिद्ध करतील. इथेच थांबूयात. धन्यवाद.